चला मित्रांनो, मॅरिनेट केलेलं चिकन बघा आणि आपण आता याची मस्तपैकी छान अशी दम बिर्याणी आपण तयार करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय आता आपण इकडे भांडा, तर या भांड्यामध्ये आपण मस्तपैकी आता त्याला गरम केलेलं आहे आणि त्यात आपण तेल टाकूया. तुम्हाला जेवढं तुम्हाला तेल आवडतं त्याप्रमाणे तुम्ही त्यात तेल टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर तुम्ही आता बघू शकताय मस्तपैकी आपण याच्यामध्ये आता जे मॅरिनेशन केलेलं जे चिकन होतं त्यात सर्व प्रकारचे आपण घरगुती मसाले, काही त्यानंतर आपण जे सिक्रेट मसाले आपण म्हणू शकतो त्याला, ते आपण त्यात टाकलेले आहेत आणि आता ते दह्यासोबत मॅरिनेशन करून यात टाकलेलं आहे. सांगू सर आता परत परत बघा, आता तुम्ही इतका छान असा सुगंध येतोय ना सर, आणि यामध्ये ही ग्रेव्ही जी बघा तुम्ही, तेल तरी सुटलेली आहे त्याला. तुम्ही बघू शकताय की मस्तपैकी चिकन असं शिजलेलं आहे. आता बघा छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण याला दमसाठी आपण याच्यामध्ये राईस ॲड करणार आहोत. तर यामध्ये आपण हा जो राईस होता जो आपण मस्तपैकी शिजून घेतलेला आहे, त्याला त्यातलं पाणी जे आहे पूर्णपणे आपण साईडला काढून घेतलेलं आहे. तर थोडा थोडा आपण याच्यामध्ये ॲड करतोय. हे बघा आपण आता छान असं त्याला आपण इकडे आता राईस छान असा यामध्ये आपण घरी बनवलेलं हे गावरान तूप असं ॲड करतोय. यामध्ये तुम्ही बघू शकता पिवळं धमक असं तूप आहे आणि ते बिर्याणीसाठी खूप असं रुचकर लागतं. त्यामध्ये छान अशी आपण आता कोथिंबीर या ठिकाणी आपण भरभरून मस्तपैकी टाकूया. वा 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 वा, बघू शकता तुम्ही मस्तपैकी आता बिर्याणी तर तयार झालेली आहे. आता आपण मस्तपैकी सर्व करू आणि तुम्हाला पुन्हा दाखवूया. या मित्रांनो बघा, या ठिकाणी आपली दम बिर्याणी ही तयार झालेली आहे. बघू शकता मस्तपैकी तुम्ही. आपण इकडे वाढू ताटामध्ये एक एक दाणा दाणा तुम्ही बघू शकता, मोकळा मोकळा पूर्ण. किती छान असा दम बसला आहे तुम्ही बघू शकताय. बघा पूर्ण खरपूस असा पीस त्या ठिकाणी झालेला आहे. चला मित्रांनो या जेवायला छान अशी दम बिर्याणी सोबत मस्त कांदा लिंबू. धन्यवाद.